हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर पुन्हा एकदा मी आली माझ्या लाडक्या मालिकेच्या सेटवर, म्हणजे sukh mhanje nakki kay asta या मालिकेच्या सेटवर. आणि जितकी लग्न मी माझ्या घरच्यांची पण अटेंड नसेल केली ना, तितकी मी या मालिकेच्या सेटवर केली आहेत. पुन्हा एकदा म्हणजे नित्याधिराजचं पहिल्यांदा लग्न होतं आहे. गिरिजा आणि मंदारला आपण ह्या आउटफिटमध्ये पहिल्यांदा असं इतक्या सिम्पल आउटफिटमध्ये बघतोय, पण लग्न त्यांनी सातव्यांदा वगैरे करतायत. ते जे मी बोलली ना की मी घरीसुद्धा इतकी लग्न अटेंड नाही केली आहे, तुम्ही इतके स्पेशल आहात आमच्यासाठी. खूप स्वागत पुन्हा एकदा. कसे आहात?
Thank you, thank you.
खूप छान, thank you.
मस्त.
आणि या टायमाला जरा तामझाम कमी आहे ना, पटकन आवरता आलं असेल, कसं वाटतंय?
हो.
हो, छान वाटतंय. म्हणजे लग्नाचं वातावरण आहे आजूबाजूला, पण नॉर्मली जेवढा वेळ लागतो तेवढ्याच वेळेत या लुकमध्ये रेडी झाले आणि खूप सिम्पल सोबर लुक आहे, त्यामुळे छान वाटतंय.
आणि यंदा लग्नाचं माहोल पण जरा वेगळं आहे. सामूहिक विवाह आपण जे बघतो गावांमध्ये तशा टाईपचं काहीतरी आहे. काय सांगाल आम्हाला ह्या ट्रॅकबद्दल?
सामूहिक विवाह सोहळा हा खूप रेअरली आपण टेलिव्हिजनवर दाखवला जातो. सो याआधी दाखवला असेल, I don't know, मी तेवढा अवेअर नाही आहे. पण आमच्या मालिकेत तर पहिल्यांदाच असं होतं आहे की सामूहिक विवाह सोहळा दाखवला जातो आहे आणि त्यात हिरो हिरोईनचं लग्न होतं आहे. सो आता ही परिस्थिती का आली आहे, ही सिच्युएशन अशी का आली, त्यासाठी ऑफकोर्स मालिका बघत राहावी लागेल. पण खूप इंटरेस्टिंग आहे हा ट्रॅक आणि जी प्रेक्षकांची अपेक्षा होती इतक्या महिन्यांपासून, स्पेशली लीप घेतल्यानंतर nitya adhiraj फक्त भांडतायत आणि जवळपास आता 150-200 एपिसोड झाले, ते अजूनही त्यांचं रोमॅन्टिक रिलेशन सुरू नाही झालं आहे. सो त्याला कारणं होती त्यांची सगळी जी प्रॉपर्टीवरून डिस्प्यूट आणि <laughs> जे काही ट्रॅक चालू होता मालिकेत. पण आत्ता फायनली त्यांचं लग्न होतं आहे आणि यानंतर त्यांचे रोमॅन्टिक रिलेशन सुरू होईल, रोमॅन्टिक सीन्स सुरू होतील आणि ते एकमेकांच्या जवळ येतील. सो जी प्रेक्षकांची जी अपेक्षा आहे ती आता पूर्ण होते.
फायनली उत्तर मिळालं प्रेक्षकांना. आणि मला असं वाटतं सगळे लोक सगळं ते मिस करतात आधीच, आणि म्हणून ते क्लिप्स वगैरे बनवतात, एडिट करून ते जुने एपिसोड्स बघून ते सगळं बनवतात. किती भारी वाटतं हे सगळं बघताना. आणि तुमच्याही पेजवर मला तेच दिसतंय, कोलॅबोरेशन.
हो हो हो, खूप छान.
हो हो हो.
आणि आमचे इवन मध्ये आमचे जे काही सीन जातात त्याच्यामध्ये सुद्धा काही फ्लॅशेस जातात, तर त्याचे सुद्धा व्हिडिओज बनवतात, रील्स बनवतात, आम्हाला कोलॅब रिक्वेस्ट पाठवतात. तर हे बघून खूप छान वाटतं की ते अपडेट ठेवतायत आणि एवढे
म्हणजे असा एक सीन झाला होता हे तुम्ही विसरला असाल, पण त्यांना बरोबर लक्षात आहे.
लक्षात आहे, लक्षात आहे.
नाही, आमच्याही लक्षात नसतं की आम्ही हे शूट केलं आहे किंवा आम्ही असा काही सीन केला आहे.
हो,
पण कारण त्यांच्याकडून हे ते अपडेट्स येतात, जे कोलाजेस वगैरे येतात, क्लिप्स येतात, तेव्हा आम्हालाही आठवतं, अच्छा आपण हे असं आधीसुद्धा शूट केलं आहे.
शूट केलंय.
सो आणि बऱ्याच वेळा आम्ही मालिकेत असं करतोय की मुवमेंट्स रिक्रिएट करतोय, बरेच सीन आम्ही रिक्रिएट करतोय, तर ते ऑफकोर्स आम्हाला माहीत असतात. पण काही सीन्स ते कुठून कुठून शोधून काढतात fans. So hats off to them, म्हणजे कमाल आहे, ते एवढी मेहनत घेत आहेत आणि याच्यावरूनच कळतं की त्यांचं अजूनही आमच्यावर तितकंच प्रेम आहे.
1100 भाग कंप्लीट झालेत मालिकेचे. ही खूप सोपी गोष्ट नाही आहे. सुरुवातीचा दिवस, पहिला दिवस आठवत असेल आणि आता गिरिजाने नवीन घरही घेतलं आहे, तर कसं वाटतं गिरिजा, इतकी वर्षांची मेहनत आणि इतकी वर्ष झाली मालिकेला आणि आता नवीन घरही झालं आहे, कसं वाटतं आज?
मी प्रत्येक म्हणजे बऱ्यापैकी इंटरव्ह्यूजमध्ये बोलले की जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा विचार करत नाही किंवा एखाद्या गोष्टीची अपेक्षा ठेवत नाही ना, तेव्हा ती गोष्ट घडणं, तर त्याचा आनंद काही वेगळाच असतो. आणि तसं या मालिकेच्या बाबतीत आहे, या भूमिकेच्या बाबतीत आहे. गौरी हे पात्र लकीली मला ते साकारण्याची संधी मिळाली आणि तेव्हा काहीच आयडिया नव्हती की ही मालिका, हा प्रवास कुठपर्यंत असणार आहे. पण आता 4 वर्ष होत आहेत आणि खूप काही दिलं या मालिकेने आम्हा सगळ्याच कलाकारांना, मला एकटीलाच नाही, सगळ्याच कलाकारांना, ऑन स्क्रीन ऑफ स्क्रीन सगळ्यांनाच नाव, प्रेम आणि अर्थात पैसा. पण प्रेम जे खरंच मिळतं आहे ना, इतकी 4 वर्ष मालिका सुरू असून कॉन्स्टंट आहे ते प्रेम, तर ते खूप कधी कधी असं होतं की कमी जास्त होतं, पण सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या बाबतीत ते प्रेम वाढतंच आहे, कुटुंब वाढतंय आणि कलाकारांचं असू देत किंवा प्रेक्षकांचं असू देत, तर ते वाढतच जात आहे. तर त्यामुळे ही मालिका, ही भूमिका कायम माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे.
खरं आहे. आणि मंदार, तू सुरुवातीला जेव्हा फर्स्ट एपिसोड शूट केला असेल तेव्हा गिरिजा कशी होती आणि आता इतकं सगळं करते आणि खूप म्हणजे प्रगती बघून कसं वाटतंय, ही छोटीशी गिरिजा आता मोठी झाली असं वाटतंय?
खरं आहे, 4 वर्षांनी मोठी झाली आहे ती. <laughs> म्हणजे मी तिला टीन एजमधून तरुण अवस्थेत येताना बघितलं आहे. सो 4 वर्ष मोठी झाली आहे. पण लाईक शी सेड की आम्ही जेव्हा मालिका सुरू केली तेव्हा अजिबात असं वाटलं नव्हतं की आपण 1100 एपिसोडचा प्रवास पूर्ण करू किंवा 4 एक वर्ष आपण ही मालिका करू.
मध्ये लॉकडाऊन सुद्धा आलं आणि लोकेशन सुद्धा बदललं होतं, पण तरीही प्रेम तसंच कायम होतं.
हो, तितकंच प्रेम आहे आणि ते दिवसेंदिवस वाढतंच आहे. सो I think हे या सगळ्याचं श्रेय प्रेक्षकांनाच जातं. त्यांच्या प्रेमामुळेच हे शक्य होतं आहे. आणि thanks to Star Pravah, Kothare Vision आणि आमची संपूर्ण टीम. आम्ही आज 4 वर्ष झाली आहेत मालिकेला, 1100 एपिसोडपेक्षा जास्त भाग झाले आहेत, पण तरीसुद्धा आमची मेहनत आम्ही कुठेही असं ग्रांटेड नाही घेतलं की ठीक आहे, लोकं बघतायत ना, प्रेक्षक आहे आपला फिक्स प्रेक्षक आहे, ते मालिका बघणारच आपण काही दाखवलं तरी. तरी या गोष्टी आम्ही ग्रांटेड नाही घेतल्या आहेत. आम्ही तेवढीच मेहनत करतो, प्रत्येक सीनवर आम्ही तेवढंच डिस्कशन करतो, प्रत्येक सीनला बेटर करण्याचा प्रयत्न असतो आणि जे आम्ही यापूर्वी नाही दाखवलं आहे ते काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न असतो. सो प्रेक्षकांचं एंटरटेनमेंट कुठेही थांबायला नको आणि तोच तोचपणा नको मालिकेत. तर या सगळ्या गोष्टींसाठी मेहनत चालू आहे. सो आम्हाला 1100चे आता 2200 एपिसोड करायचे आहेत <laughs> लवकरच. सो प्रेक्षकांचे आशीर्वाद असतील तर ते नक्कीच पूर्ण होईल.
आणि मला असं वाटतं या मालिकेने सगळ्यांना ग्रो केलं ना, काहींची लग्न झाली, काहींना बाळ झालं, आता संजय दादाला पण बाळ झालं, परत मीनाक्षीताई, संजयच्या मुलीला भेटली आहेस का?
नाही ना, शूटमुळे आम्हाला जाताच नाही आलं आहे आणि ती संगमनेरला आहे, तर त्यामुळे तो आम्हालाच कळत नाही की तो कधी मुंबईत असतो, कधी तिथे असतो.
हो, अजूनही नाही भेटलो.
पोस्टवरनं कळतं आम्हाला. तर खरं तर जायचं आहे, पण आत्ता हा सगळा खूप महत्त्वाचा ट्रॅक सुरू आहे, त्यामुळे सुट्टी मिळत नाही आहे. तर त्याच्यामुळे मग बघू, आमचा प्लॅन चालला आहे की, आणि आता वातावरणसुद्धा खूप छान आहे, तर ती अजून मोठी व्हायच्या आत आम्हाला तिला भेटायचं आहे खरं.
हो.
बघू.
यारा तर मोठी झाली आहे आणि मंदारची दोन्ही मुलं आहेत, म्हणजे धमाल मस्ती असेलच. आणि आता मालिकेत ट्रॅकही खूप इंटरेस्टिंग आहे. तर काय सांगाल लाडक्या प्रेक्षकांना, फायनली जे बघायचं होतं ते बघायला मिळतं आहे. आणि शशी सर गमतीत म्हणाले की 3 दिवस लग्न शूट करते, आज फायनली होतं आहे. पण काय म्हणजे खूप ट्विस्ट आहे याच्यावरून समजतं.
हो हो हो
हा 7 जुलैचा महा एपिसोड आहे आणि पहिल्यांदा I think आपल्या मालिकेचा 2 तासांचा महा एपिसोड आहे 4 वर्षात.
2 तासांचा महा एपिसोड होतो.
सो ही पण एक मोठी अचिव्हमेंट आहे, कारण की खूप रेअरली असं होतं, प्रत्येक मालिकेचे असे 2-2 तासांचे महा एपिसोड नाही होत. सो 2 तासाचा महा एपिसोड म्हणजे it's like a film, ही एक सिनेमाच असणार आहे हा 2 तासाचा. आणि सिक्वेन्सेस पण तसेच आहेत, त्याच्यात आम्ही पावसात भिजणार आहोत, बऱ्याचशा अडचणींवर मात करून आम्ही येणार आहोत.
बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत.
म्हणजे आम्ही विहिरीत वगैरे उड्या मारत असतो, पण यावेळेला अजून कुठेतरी नवीन ठिकाणी आम्ही अडकणार आहोत, त्यातून आम्ही बाहेर कसे निघणार, मग पाऊस, मग पावसात तो रोमॅन्स, मग फायनली आम्ही सामूहिक विवाहात येणार.
आणि मग लग्नाच्या या बंधनात कसे अडकणार आहोत ते बघायला.
<laughs> ते पण खूप इंटरेस्टिंग आहे, ते पण खूप इंटरेस्टिंग आहे.
येस.
म्हणजे नाईलाजाने म्हणा किंवा कसंही म्हणा, यांचा विवाह होतोय.
म्हणजे ॲप्ट असं तुम्ही एक पिल्लू सोडलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आम्हाला उत्सुकता अजून वाढेल.
ते जसं सिनेमा बघताना आपल्याला कशी उत्सुकता असते 2 तासात काय काय गोष्टी घडणार, तर तसा हा महा एपिसोड होणार आहे.
बरं,
सो खूप मजा येणार आहे.
मला DM आलं होतं की जेव्हा आपण नेक्स्ट टाईम इंटरव्ह्यू घ्याल तेव्हा आम्हाला नित्याकडनं उखाणा ऐकायचा अधिराजच्या नावाचा. मला DM आलं होतं, तर मग ते करावंच लागेल ना मंदार, है ना?
Of course, of course.
अरे बापरे.
आणि नित्याकडून मी पण उत्सुक आहे ऐकायला काहीतरी.
लग्नाचं बरं, ते अधिराजला पण बोलले होते की उखाणा.
नाही, असं काही बोललं नव्हतं, हे तिच्या मनाचं बोलते ती.
हा, हे पण छान आहे, हे पण छान आहे.
<laughs>
अरे बापरे, फारच वाईट आहे याच्या बाबतीत.
प्रेक्षकांना नाराज करून नाही चालणार, बरोबर ना? त्यांना माहिती आहे की लग्न होणार आहे आणि
मी बॅक ऑफ the mind आठवत आहे काय उखाणा घेऊ.
एवढे लग्न केले की काय घेतलं होतं?
मी बोलू का?
हां,
खूप फालतू उखाणा सुचला मला.
डिस्क्लेमर दिलाय
1 2 3 4, 1 2 3 4 5 6 7 8, नित्या माझी बायको, मी तिचा नवरा.
Slow claps. ठीक आहे, राहू दे, तू नाही घेतला तरी
Thank you.
नाही नाही, घे घे.
अरे देवा. ग्लासात ग्लास 32 ग्लास, ग्लासात ग्लास 32 ग्लास, अधिराज माझा फर्स्ट क्लास.
वा,
क्या बात आहे, क्या बात आहे.
ये बात, क्या बात.
तोडीस तोड असा नव्हता, क्लिअर विनर इकडे तू आहेस.
म्हणजे मला असं वाटतं की 32 लग्न होणार आहेत माझे.
ओ, पण त्याच्यासाठी 36 गुण जुळले पाहिजेत.
येस, पण गाईज नेहमीप्रमाणे म्हणजे हे डिबेट ना नेव्हर एंडिंग आहे, पण खूप मजा आली ॲज युजल तुमच्याशी बोलताना. आणि ह्या भागात काय घडणार आहे, काय नवीन ट्रॅक आम्हाला पाहायला मिळणार आणि ॲक्शन सीन्स करायला तुम्ही नेहमीच एकदम म्हणजे फुल ऑन रेडी असता आणि तुम्हाला हॅट्सऑफ आहे त्यासाठी. Thank you so much guys आणि all the best पुढच्या.
Thank you so much, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.
हा महा एपिसोड नक्की बघा आणि यापुढे सुद्धा खूप छान छान ट्रॅक येणार आहेत, खूप नवीन नवीन गोष्टी घडणार आहेत मालिकेत. सो आमची मालिका नक्की बघत राहा. Thank you.